नमस्कार मित्रांनो, तर आता मी पोचलो आहे नवी मुंबई महानगरपालिका आणि अच्युत पालव स्कूल ऑफ कॅलिग्राफी यांच्या वतीने आयोजित मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने आयोजित उत्सव मराठी भाषेचा या प्रदर्शनामध्ये आणि अच्युत पालव सरांच्या हाताने इथे करण्यात आलेली काही हस्तलिखितं आहेत आणि हा प्रदर्शन तुम्हाला बघायला मिळतो आहे. 24 तास खुला आहे. वाशी येथील शिवाजी चौक या ठिकाणी सर्वांसाठी अगदी खुला आहे, मोफत आहे. आवर्जून भेट द्या. टायपोग्राफी कॅलिग्राफी लवर्सनी अवश्य भेट द्यावी अशी ही जागा आहे आणि अच्युत पालव सर यांच्या पावन हाताने करण्यात आलेली कॅलिग्राफी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सो नक्की या. आम्ही एक एक करून येऊन जात आहोत आणि मी आज आलेलो आहे. आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी इथे थोड्या वेळात गर्दी जमणार आहे. ही सकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी स्वतः अच्युत पालव सर इथे असणार आहे. आवर्जून भेट द्या, वाट बघतोय.